आज आपण अगदी सगळ्यांच्याच आवडीचा आलू पराठाची रेसिपी पाहणार आहोत. अगदीच खमंग, खुसखुशीत आणि अगदीच जास्त सारण भरलेलं, खूपच जास्त चविष्ट बनवून तयार होतं. त्यासाठी इथं मी मीडियम साईजचे 5 बटाटे घेतलेले आहेत. एका पराठ्यासाठी एक बटाटा बरोबर असं मी माप पकडलेलं आहे. कुकरमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकत आहे मी त्याच्यामध्ये. थोडंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि मीडियम गॅसवरती आपण याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. आणि आपण तोपर्यंत कणिकही भिजवून घेऊया पराठ्यांसाठी. 2 वाटी पीठ घेतलेलं आहे, मीठ टाकत आहे चवीनुसार आणि थोडं थोडं पाणी टाकून ना याचा घट्टसर गोळा आपण बनवून घ्यायचा आहे. सुरुवातीला जास्त पाणी टाकायची नाही, अगदी कणिक अशी हाताने चुरत चुरत ना तिला अशी सॉफ्ट करायची आहे आपण. आता थोडंसं अर्धा तास आपण हिला रेस्ट करत ठेवून देऊया. तोपर्यंत आपले बटाटे हे उकडलेले आहेत, उकडून छान थंड झालेले आहेत. पहा कुठंच क्रॅक देखील गेलेला नाही आहेत, अजिबात ओव्हरकुक नाही आहेत आणि मस्त थंड झालेले आहेत. आता थंड झाल्यानंतर मी याला मॅश करून घेते. गरम बटाटे कधी घ्यायचे नाहीत, त्याच्याने सारण पातळ होतं आपलं. अर्धा चमचा मी अद्रक टाकत आहे, लसूण अर्धा चमचा बारीक कट केलेला, एक हिरवी मिरची बारीक कट केलेली टाकत आहे, अर्धा चमचा ओवा हातानेच क्रश करून टाकत आहे, 1 चमचा कसुरी मेथी गरम करून हातानेच अशी मी क्रश करून टाकत आहे यामध्ये. हळद अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा टाकत आहे आणि मीठ पण चवीनुसार टाकणार आहे यामध्ये. कोथिंबीर टाकूया आणि मस्त असं आपण हाताने मॅश करून घ्यायचं आहे. जर का बटाट्याचे काही चंक्स असतील तर तेही हाताने मॅश करायचे आहेत. अगदी मौसूद सारण बनवणार आहोत आपण. त्याचे आता मी असे पोर्शन करून घेत आहे आणि त्याचे गोळे बनवणार आहे. म्हणजे पराठे लाटताना आपल्याला सारखा हात खराब होणार नाही की सारणाचा हात करायचा परत कणकेचा हात करायचा, त्यापेक्षा असे गोळे बनवून ठेवा तुम्ही. आणि कणकेचा एक गोळा घ्यायचा, सारणाचा एक गोळा घ्यायचा, पटकन आपलं काम होऊन जातं लाटताना. इथं कणिक छान मुरली आहे, तिला थोडंसं तेल लावून मी आणखीन सॉफ्ट करून घेते. कणिक अगदीच अशी लवचिक बनवायची, म्हणजे पराठे अजिबात फाटणार नाहीत तुमचे. हे पहा, जेवढा कणकेचा गोळा आहे त्याच्यापेक्षा जास्त मी सारणाचा गोळा घेतलेला आहे इथं. त्याला छान असं पिठामध्ये घोळवत आहे आणि त्याची पारी बनवणार आहोत आपण. असं पुरणपोळीला मोदकाला बनवतो ना आपण, तसं अशी मोठी अशी पारी बनवायची आहे 2 बोटांनी अंगठ्याने फिरवत फिरवत. आता यामध्ये आपण तो आलू परोठाचं जे सारण बनवलेलं होतं ते ठेवणार आहोत. वरून थोडंसं पीठ टाकूया, म्हणजे कुठूनच पराठा फाटणार नाही. आतल्या सारणाच्या मॉइश्चरमुळं पण असं पीठ टाकल्यामुळं पराठा फाटत नाही. आता दोन्ही अंगठ्याच्या सहाय्याने जे सारण आहे खाली प्रेस करायचं आणि बाकीच्या बोटांनी ना ते कणिक जे आहे ते वरती आणायचे आपण. जसं मोदकाला करतो ना आपण सेम तसंच करायचं आहे. आणि वरती जे पण एक्स्ट्रा पीठ आलेलं असतं ते काढून टाकणार आहोत, म्हणजे बरोबर तिथं ते सील होतं ते आणि अजिबात तिथून पण सारण बाहेर येणार नाही आपलं.
आता पिठामध्ये मस्त असं घोळवणार आहे, साईडने पण घोळवायचं त्याला पिठामध्ये आणि हातानेच थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सारण सगळीकडं पसरलं जातं एकसारखं. आणि अगदी हलक्या हाताने लाटून घेणार आहोत आपण, जास्त पण प्रेशर ठेवायचं नाही, असं अगदी हलक्या हाताने गोलाकार असं पसरवत पसरवत ना लाटायचं आहे आपण याला. अगदी पातळ असं बनवत आहे मी पराठा, कारण आमच्या इकडं कर्नाटकमध्ये चपाती असो, भाकरी असो, पराठे असो, इवन की धपाटे जरी असले ना तरी देखील ते देखील अगदी पातळ पातळच बनवलं जातात. तुम्ही पण असे एकदा पातळ बनवून पहा. एवढं मी त्याला पातळ बनवलेलं आहे की आतमधलं सारण, मिरची सगळं विजिबल होत आहे, एवढे पातळ आहेत आणि खायला पण खूप छान लागतात हे पराठे. अगदीच पातळ असतात आणि सारण भरपूर आहे यामध्ये, त्यामुळे इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, बटर, तूप काहीही वापरा. आणि मीडियम टू हाय गॅसवरती अगदी मस्त आपण याला खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर का आपल्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा आणि कमेंट, शेअर देखील करा आणि सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माधवीज प्लेटरसोबत कनेक्टेड राहा. हे पराठे दहीसोबत, लोणच्यासोबत अगदीच मस्त लागतात. चहासोबत देखील तुम्हाला आवडत असतील ना तरी पण गरम गरम चहा आणि हा पराठा घ्यायचा, अगदीच मस्त होतात. अगदी असे मऊ लुसलुशीत थंड जरी झाले ना तरी पण अगदी सॉफ्ट राहतात हे पराठे. म्हणजे टिफिनला पण तुम्ही मुलांना देऊ शकता. टिफिनसाठी भाजी चपाती करण्याचा कधी तर म्हणजे तेवढा टाईम नसेल तर पटकन हा पराठा होऊन जातो. जर का बटाटे उकडलेलेच फ्रीजमध्ये असतील ना, पटकन 10 मिनिटात तुमचा टिफिन देखील बनवून तयार होतो. कशी वाटली मग तुम्हाला आपली आजची ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.